शिरपूर तालुक्यातील जुने अंतुर्ली ते नवी अंतुर्ली या दरम्यान पुलाचे काम संथ गतीने चालू असल्याने पुलाजवळील साईटने बनविलेला रस्ता हा चुनखडी मिश्रित पिवळ्या मातीने बनविला आहे. त्या कच्च्या रस्त्यावर पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी सदर पुलाचे काम घेतलेल्या कॉन्ट्रॅक्टरने सिमेंट कॉन्क्रीटचा पाईप देखील टाकलेला नसल्याने पावसामुळे नाल्याला आलेले पाणी त्या कच्च्या रस्त्यावरून वाहत असल्यामुळे त्या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था झालेली असून मोठ्या प्रमाणावर खड्डा व चिखल झालेला आहे. दिनांक 15 रोजी चक्क शालेय विद्यार्थी घेण्यासाठी गेलेली ST बसला अर्धा तास तेथे थांबावे लागले. सदर बसच्या चालकाने रस्त्याची दुरवस्था व पाहणी केली असता बस न टाकता साईटला थांबवले व पूल बांधकाम करणारे सुपरवायझर यांच्याशी चर्चा करून त्या खड्ड्यामध्ये 2 ट्रॅक्टर माती टाकून रोड तयार केला असता पूल सुपरवायझर यांनी बस गाडी फसल्यास मी जबाबदार राहील असे सांगितले. एकंदरीत हे सर्व कामास अर्धा ते पाऊण तास लागल्याने वरुल व भटाणे येथील शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना उशिराने शाळेत पोहोचावे लागले. म्हणून सदर पुलाचे काम घेतलेल्या कॉन्ट्रॅक्टरने पावसाळा असल्यामुळे रस्त्याची योग्य ती दुरुस्ती करावी, जेणेकरून शालेय विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही.
वरुळ गाव ते अंतुर्ली या रस्त्यावर पुलाचे काम चालू असून ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असलेले काम पावसाळ्यात चालू आहे. यात शालेय विद्यार्थ्यांचा जाण्या येण्याचा रस्तासुद्धा बंद झालेला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना पाऊस पडला की इकडे बस पास होत नाही. निदान ठेकेदाराने या जागेवर मुरमाचा तरी वापर पाहिजे, परंतु इथे सर्रासपणे पिवळी माती टाकलेली आहे आणि पिवळ्या मातीवरनं जर मोटरसायकल निघत नाही तर महाराष्ट्र राज्य परिवहनची बस किंवा इतर फोर व्हीलर यांना जाण्यास येण्यास अडथळा निर्माण होतो. बघा मोटरसायकलवाल्यांची परिस्थिती.
हां.
कोण आहे तुम्ही?
मी मॅनेजर आहे, सुपरवायझर.
इथले सुपर मॅनेजर?
हां.
बरं, काम किती दिवसापासून चालू आहे तुमचं?
काम 3-4 महिने होतात.
4 महिने होतात. ही ST महामंडळाची बस पास होईल का?
का नाही होणार?
हां.
का नाही होणार? वाहन आहे ना दादा.
नाही, वाहन आहे. ह्या जागेवर ही जी जागा आहे भुसभुशीत.
पास होईल ना दादा, भुसभुशीत जागा नाही आहे ना.
नाही, ही ही जागा आहे. ह्या जागेवर जर बस पास नाही झाली, बस जर फसली तर त्या बसचं होणारं नुकसान हे तुम्ही भरणार का?
हो.
हां.
चालेल, काही टेन्शन.